परभणी जिल्ह्यातील बनवसगाव परिसरामध्ये झालेल्या पावसामुळे नदीला मोठ्या प्रमाणात पाणी. नदीच्या प्रवाहातून वाहून जाणाऱ्या 30 वर्षीय युवकाला ग्रामस्थांनी काढलं सुखरूप बाहेर. लातूर जिल्ह्यातही मुसळधार पाऊस. जिल्ह्यातील नदी नाले आणि ओढ्यांना पूर. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ इथं ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं अनेक घरांमध्ये शिरलं पाणी. नांदेडच्या देगलूर तालुक्यामध्ये जोरदार पावसानं लावली हजेरी. त्यामुळे सांगवी आणि उमरमधील 80 नागरिकांना सुरक्षित स्थळी आलं हलवण्यात. बीडच्या केज तालुक्यातील वरप गावातील अल्पभूधारक शेतकरी सतीश देशमुख यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. गेल्या 2 वर्षांपासून सतीश देशमुख सातत्यानं आरक्षण आंदोलनामध्ये सहभागी होते. कापसाच्या शुल्कमुक्त आयातीला आता 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. केंद्र सरकारनं काही दिवसांपूर्वी कापसाच्या शुल्कमुक्त आयातीला 19 ऑगस्ट पासून 31 सप्टेंबर पर्यंत दिलेल्या मुदतीत आणखी 3 महिन्यांची वाढ. ऋषी पंचमीच्या निमित्तानं नंदुरबार मधील तापी तीर्थावर महिलांनी मोठ्या प्रमाणात स्नानासाठी केली गर्दी. दक्षिण काशी म्हणून ओळख असलेला क्षेत्र प्रकाशा इथं स्नान करून केदारेश्वराच्या दर्शनासाठी महिलांच्या रांगा. जळगावच्या वाघोड गावात दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होत असल्याचा आरोप, यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात असल्याची माहिती. बुलढाण्याच्या शेगावमध्ये गजानन महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं भाविकांनी दर्शनासाठी केली गर्दी. राज्यभरातून मोठ्या संख्येनं भाविक शेगावात दर्शनासाठी दाखल. गोंदियामध्ये गणेश उत्सवात डीजे वाजवण्यावर बंदी घालण्यात आली आहे. डीजे वाजवल्यास संपूर्ण साहित्य जप्त करून कारवाई करण्याचा पोलिसांनी दिला इशारा. वाशिमच्या खिर्डा गावातील शेतात विहिरीत सायाळ कोसळल्याची घटना. त्यावेळेस शेतकऱ्यांनी सायाळला सुखरूप बाहेर काढून दिलं जीवदान. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.